जय माता दी मित्र परिवार अशोक चौक सोलापूर यांच्या वतीने पाच नोव्हेंबर रोजी आयोजित भव्य मोफत शिधापत्रिका, राशन कार्ड दुरुस्ती व वाटप समारंभ उत्साहात पार पडला. कार्यक्रमाची सुरुवात देवीच्या आरतीने करण्यात आली. उद्घाटन सोलापूर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार विजयकुमार देशमुख यांच्या हस्ते करण्यात आले. अध्यक्षस्थानी लोकनेते स्वर्गवासी ब्रह्मानंद मोरे समाजसेवा प्रतिष्ठानचे कार्याध्यक्ष व प्रसिद्ध उद्योजक प्रमोद मोरे हे होते. कार्यक्रमास माजी नगरसेवक तथा बृहन्मठ होटगी शिक्षण संस्थेचे विश्वस्त शिवानंद पाटील, जय माता दी ग्रुपचे आधारस्तंभ दिनेश घोडके, महेश घोडके, संजय भोसले, संतोष घोडके, आनंद घोडके, सुनील पेंटर, नितीन पेंटर आदी मान्यवर उपस्थित होते. स्थानिक नागरिक आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या उपक्रमात शेकडो नागरिकांनी आपली शिधापत्रिका दुरुस्ती करून घेतली, तसेच अनेक महिलांनी नवीन शिधापत्रिकेसाठी अर्ज दाखल केला. नागरिकांना शासकीय योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी हा उपक्रम अत्यंत उपयुक्त ठरला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सतीश गुंजे यांनी केले, तर आभार प्राध्यापक सतीश टोंपे यांनी मानले.